मुंबईच्या राजकारणात सध्या प्रचंड हलचल सुरू आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येणार का, हा प्रश्न सध्या सगळ्यांच्या मनात घोळतोय. एकीकडे विधानसभा निवडणुकीत लागलेल्या धक्क्याचा धूर अजून मावळलेला नाही आणि दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. गेल्या दीड महिन्यांपासून दोघांमध्ये गुप्त बैठकांची चर्चा आहे. एकेकाळी कट्टर विरोधक झालेले बंधू आता पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंबद्दल नरमाईची भाषा वापरणं आणि राज ठाकरेंनीही भविष्यात काहीही शक्य आहे असं विधान करणं हे राजकीय संकेत काहीतरी मोठं शिजतंय याची साक्ष देतं. मुंबई महापालिकेवर आपलं वर्चस्व पुन्हा मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे आक्रमक झालेत. पण यावेळी मैदानात ते एकटे नाहीत, कारण राज ठाकरे त्यांच्यासोबत असल्यास मराठी मतदारांमध्ये जोरदार भावनिक लाट निर्माण होऊ शकते. या संभाव्य युतीला टक्कर देण्यासाठी महायुतीतही खलबतं सुरू झाली आहेत. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट हे तिन्ही पक्ष आता मुंबईत एकत्र लढण्याच्या विचारात आहेत. कारण मुंबईत जर ठाकरे बंधूंची युती झाली तर त्यांच्या बाजूनं तब्बल बावन्न पूर्णांक एक टक्के मतदारांचा कौल जाऊ शकतो, असं वीकली वाईबच्या सर्वेक्षणात स्पष्ट झालंय. त्याचवेळी शिंदे गट मात्र सव्वीस पूर्णांक दोन टक्के मतांवर अडकलाय. म्हणजे धक्कातंत्र नीट चाललं नाही तर शिंदेंना सावरणं कठीण होणार आहे. महायुतीची नवी रणनीती आता स्पष्ट होत चालली आहे. मुंबईत एकत्र आणि इतर महापालिकांमध्ये स्वबळावर. ठाणे शिंदेकडे, पुणे, नागपूर, नवी मुंबई भाजपकडे आणि मुंबईसाठी तिन्ही पक्ष एकत्र. कारण मुंबईत मराठी आणि उत्तर भारतीय मतांचं विभाजन होऊ नये हा महायुतीचा डाव आहे. राजकारणात नाती टिकतात की राजकारण? भावनांना मत मिळतात की यंत्रणांना? ठाकरे बंधू एकत्र आले तर हा सत्तेचा समीकरण बदलणारा क्षण ठरू शकतो. Bureau report, Maharashtra news twenty four.